त्यांचा आवाज असा होता की त्यांच्या श- शब्दालाच किंमत होती. आता हे उद्धव ठाकरे ते आहे त्या पीठावर रेगुट्या ओढायचं काम आहे त्यांचं फक्त. त्यांना ते बी जमलं नाही. शिवसेना गेली म्हणजे त्यांचं संपल्याच जमाय थोडक्यात. ते जर व्यवस्थित वागले असते तर आज शिंदे फुटले नसते, बाकी अजून गोष्टी नसत्या घडल्या. घराच्या बाहेरच नाही पडले, लोकांचे कामच नाहीत केले. त्यांनी शिवसेनेचा विश्वास वाढला लोकांचा. खेड्यागावात जी शिवसेना होती ती त्यांनी टिकवलीच नाही. त्यांनी फक्त मुंबईपुरतंच बघितलं, त्यांनी खेड्यागावात ते पोहोचलेच नाही ते आजपर्यंत. ते वैयक्तिक जे बाळासाहेब ठाकरे पोहोचू शकले होते हे नाही पोहोचले. कारण एकतर बरं का सामान्य कार्यकर्त्याला वरी न्यायचं काम बाळासाहेब ठाकरेंनी केलं. ह्यांनी काय केलं, आम्हाला सगळं मुंबई आमच्याकडे ताब्यात, मुख्यमंत्री आम्हीच, सगळं अजून पद गृहमंत्री आम्हीच, सगळे पद आमच्याकडे, पर्यावरण मंत्री आमच्याकडेच. काय त्यांच्या मुलाचा अधिकार आहे? बाकी मंत्री नव्हते कोणी, आमदार नव्हते का? त्याला मंत्री डायरेक्ट करायची गरज काय होती? होती गरज काय? बाकी जे स- बरं सदस्यापासून ग्रामपंचायतीपासून जे आमदारापर्यंत जे गेले त्यांना करा ना तुम्ही, त्यांना करायला पाहिजे होतं, आमचं असं मत होतं. पण हे आमचं हो घराणेशाहीच चालवली त्यांनी.